नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या पतीची आर्थिक प्रगती थांबलेली असेल, घरात मेहनत असूनही पैसा टिकत नसेल किंवा घरातील कोणत्याही सदस्याची प्रगती होत नसेल, तर आज मी तुम्हाला महिलांनी रोज करावा असा एक अत्यंत आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही जर श्रद्धेने केला तर तुमच्या पतीची प्रगती, घरातील सुखसमृद्धी आणि आर्थिक स्थैर्य नक्की येते. मित्रांनो, घरातील लक्ष्मी ही एक महिलेच्या हातात असते असं आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलंच आहे. जर स्त्री रोज एक छोटासा उपाय मनापासून करत असेल तर त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होतो, हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच असेल. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फार काही लागणार नाही आणि कोणतीही जास्त मेहनतसुद्धा नाही आहे. आता हा उपाय कसा करायचा हे आपण जाणून घेऊया. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी घर स्वच्छ केल्यानंतर एक दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तूप किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. दिवा घराच्या देवघरात किंवा मुख्य दरवाजाजवळ लावायचा आहे. दिवा लावताना मनामध्ये किंवा मोठ्याने तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हे मंत्र किमान तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. आता हा उपाय करताना मनात कोणतीही शंका ठेवायची नाही आहे. पतीबद्दल किंवा घरातल्या कोणत्याही व्यक्तीबद्दल वाईट विचारसुद्धा आपल्याला करायचा नाही आहे. दिवा लागल्यानंतर थोडा वेळ शांत बसा, मन शांत ठेवा आणि महिलांनी जर हा उपाय सलग 21 दिवस केला कोणताही अडथळे न आणता तर तुम्हाला या उपायाचे नक्कीच फायदे जाणवतात. तर ते कोणते फायदे आहेत? तर पतीच्या कामात प्रगती होते, घरात पैशांची आवक वाढू लागते आणि अडलेली कामंसुद्धा आपली पूर्ण होतात. हे सगळे बदल हे तुम्हाला 21 दिवसांमध्ये दिसूनच येतील हळूहळू. हा उपाय छोटा असतो पण श्रद्धा मोठी असावी लागते, म्हणूनच अगदी मनापासून ठेवा. मनामध्ये कोणत्याही अडी आणून हा उपाय करू नका. लक्ष्मी देवी स्वच्छता, शांतता आणि श्रद्धा पाहूनच घरात वास करते, हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच उपयुक्त माहिती रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हा व्हिडिओ घरातील महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण एका महिलेच्या श्रद्धेमुळे संपूर्ण घराचं नशीबसुद्धा बदलू शकतं. जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ.